इकडे बंड्या सावंत इकडे. हे बघा विजय किनवडेकर, हे विजय किनवडेकर. आणि तुम्हाला पैसे दाखवतोय हा. तुमचं घर आहे, तुम्ही ते पैसे कुठे ठेवले ते दाखवा. हे काय तुम्हाला दाखवतो ना कुठे आहेत ते बघा. इकडे आहे. इकडे हे बघा, इकडे हे पैसे, इकडे इकडे शूटिंग इकडे घ्या. हे पैसे.
शिंदे सेनेचे नेते निलेश राणे यांचे वडील नारायण राणे आहेत भाजप पक्षात, ते देखील सिंधुदुर्ग जिल्ह्याचे खासदार. सक्का भाऊ Nitesh Rane देखील भाजप पक्षात आणि ते तर आहेत राज्यमंत्री भाजपकडून, परत ते कणकवलीचे आमदार देखील आहेत. आणि स्वतः निलेश राणे यांना आमदारकी लढवता यावी म्हणून पुन्हा महायुतीत भाजप आणि शिंदे सेनेमध्ये विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान संघर्ष निर्माण होऊ नये म्हणून निलेश राणे यांनी शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला आणि कुडाळमधून ऐंशी हजार मताने ते निवडून आले. आता हे सगळं सांगण्याचं कारण काय, तर ज्या निलेश राणे यांनी निवडणुकी दरम्यान भाजप सोडून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला, तेच आता भाजप कसं कुरघोडीचं आणि पैशाचं राजकारण करतंय याची पोलखोल करतायत. मिळालेल्या माहितीनुसार निलेश राणे यांनी भाजप विरुद्ध स्टिंग ऑपरेशन केलंय आणि भाजप कार्यकर्त्याच्या घरावर धाड टाकून पैशांनी भरलेल्या बॅगा सापडल्याचं दाखवून दिलंय. नेमकं हे प्रकरण काय आहे? निलेश राणे यांनी ऐन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप विरुद्ध Shinde Sena हा संघर्ष कसा निर्माण केलाय? कोकणामध्ये दोन भावांमध्ये नेमकं काय सुरू आहे, म्हणजे Nitesh Rane आणि निलेश राणे या दोघांमध्ये काय सुरू आहे, सगळं काही जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, झालं असं, शिवसेना शिंदे गटाचे आमदार निलेश राणे यांनी काल थेट Malvan मधील भाजपाचे पदाधिकारी विजय किंजवडेकर यांच्या राहत्या घरी धाड टाकली. निलेश राणे यांनी केलेल्या या स्टिंग ऑपरेशनमध्ये विजय किंजवडेकर यांच्या राहत्या घरात अवैध हिशोबी नसलेली मोठी रक्कम आढळून आलेली आहे. या दरम्यान जवळपास पंचवीस लाख रुपये मिळाले. एका खोलीमध्ये हिरव्या रंगाच्या पिशवीत हे सगळे पैसे ठेवले होते आणि या घटनेनंतर निलेश राणेंनी निवडणूक विभागाच्या पथकाला तसेच Malvan पोलिसांना पाचारण करून बोलावून कारवाई करण्याच्या सूचना केल्या. मिळालेल्या या पैशांचा जो निवडणुकीत गैरवापर होणार होता असा गंभीर संशय व्यक्त केला जात आहे. निवडणूक काळात मतदारांना प्रलोभने देण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या या पैशांवर कारवाई होणे ही लोकशाहीसाठी अत्यंत आवश्यक गोष्ट आहे असं निलेश राणे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पुढे निलेश राणे याच विषयाबाबत म्हणाले, निवडणूक पैसा फेकून जिंकायची नसते, कामाने आणि विश्वासाने जिंकायची असते. भारतीय जनता पार्टीचे Malvan येथे रणजित देसाई, मोहन सावंत असे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तर मुंबईमधून कित्येक लोक पैसे वाटण्यासाठी खास येथे आलेले आहेत.
यावर निवडणूक आयोग काय शासन करणार, काय कारवाई करणार याचे उत्तर निवडणूक आयोगाने दिलं पाहिजे असं मत Nilesh Rane यांनी व्यक्त केलेलं आहे. बरं, विषय एवढाच राहिला नाही तर Nilesh Rane यांनी गंभीर आरोप करत म्हटलं, रवींद्र चव्हाण Malvan मध्ये येऊन गेले आणि मग कालपासूनच वेगाने पैसे वाटपाची पद्धत सुरू झाली.
सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब भाजपचे प्रदेश अध्यक्ष आहेत. ते जेव्हा सिंधुदुर्ग जिल्ह्यात येतात तेव्हा काय करतात त्याचा पुरावा हा तुम्हाला काल मिळाला असेल. ते परवा Malvan ला आले होते, टोपीवाला ग्राउंडमध्ये त्यांची सभा होती, पण सभा हे फक्त निमित्त होतं. ते सभेनंतर काय करतील ह्याचा एक साधारण अंदाजा माझ्याकडे होता, म्हणून मी हा सगळा जो काही प्रकार आहे ती शोधाशोध सुरू केली की कोण करणार, कसं करणार. आणि मग एक दिवसानंतर मला हा विषय हाती लागला. कशासाठी आपण हे करता हाच अजूनपर्यंत मला प्रश्न कळलेला नाही. मी सन्माननीय विजय केनवडेकर यांच्या घरी गेलो, एकही अपशब्द वापरलेला नाही. त्यांच्या घरात बंड्या सावंत हे कुडाळचे त्यांचे जे भारतीय जनता पक्षाचे जुने कार्यकर्ते आहेत आणि एक तिसरा माणूस जो मला माहित नाही, तो ड्रायव्हर म्हणून सांगत होता, पण तो बेडरूममध्ये होता, पैसे लपवा लपवी करत होता. मी आतमध्ये आलो आणि त्यानंतर नमस्कार वगैरे केला, घरच्या लोकांनी दरवाजा उघडला आणि मग मी जेव्हा आतमध्ये गेलो, बंड्या पोरं फटीतून माझ्याकडे बघत होता. मी बोललो, तुम्ही फटीतून का बघताय, आपली जुनी ओळख आहे. आणि ते घाबरले आणि मी बोललो, बघा मला माहिती आहे इथे काय चालू आहे, जे आहे ते आता मी पोलिसांना बोलवलंय, नि-, निवडणूक अधिकारी आहेत त्यांना मी बोलवलेलं आहे, आता मी काय थांबू शकत नाही, तुम्ही ह्याच्यामध्ये अडकणार, कारण का तुम्ही हे सगळं उघड उघड करताय. शहराच्या मधोमध हे घर आहे, म्हणजे असं कुठे कोपऱ्यात कुठे टेकडीवर आहे वगैरे अशातला भाग नाही, मधोमध घर आहे, खाली पतपिढी आहे. आणि मग तो आतमध्ये गेले, हे दोघंही, जो ड्रायव्हर म्हणून जो स्वतःला सांगतोय तो आतमध्ये गेला. मला आवाज आला तर मी असं झाकलं तर बघितलं तर हे पैशाची बॅग डिस्पोज करायचा प्रयत्न करत होते. मी काली बोलून दाखवलं, ती एकच बॅग त्या घरात आहे हे मानायला मी तयार नाही. एक डायरी सुद्धा आहे. आम्ही ते सगळं पोलिसांना हँडओव्हर आणि अधिकाऱ्यांना हँडओव्हर केलेलं आहे. त्या डायरीमध्ये काय काय आहे ती लपवायचा प्रयत्न झाला. ते आता मी निवडणूक अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये चाललेलो आहे. मी त्यांना विचारणार, एक तर ती मला डायरी दाखवा आणि किती पैसे होते त्या घरामध्ये, कारण का रोज पन्नास लाख एक कोटी, पन्नास लाख एक कोटी असं त्या घरातूनच, आणि अजून जी काही दोन तीन घरं आहेत अशा घरातून हा पैशाचा वाटप रोज सुरू आहे. म्हणजे हे म्हणजे दोन दिवस झाले रवी चव्हाण आले, त्याच्यानंतर अगोदर जेव्हा रवी चव्हाण आले त्याच्या दोन दिवसानंतर, तीन दिवसानंतर, म्हणजे दोन आल्यानंतर जे कंटिन्यू दोन तीन दिवस असतात ते, म्हणजे तुम्ही जेव्हा जेव्हा येणार तेव्हाच पैशाचा जोर कसा वाढतो शहरांमध्ये आणि जिल्ह्यामध्ये.
मला एक कळत नाही, आम्ही भारतीय जनता पक्ष, शिवसेना, काँग्रेस, एन सी पीचे कार्यकर्ते होण्या अगोदर आमचे स्वतःचे व्यवसायिक व्यवसाय पण असतात, बिझनेस पण असतात, आम्ही नोकऱ्या पण करतो. राजकीय आणि सामाजिक कामं करण्यासाठी आम्ही एक पक्षाचे कार्यकर्ते राह बनतो. पण आमचे स्वतःचे व्यवसायामध्ये अगर कुठल्या तरी कुठेतरी गुंतवणुकीसाठी, कुठल्या तरी बाकीच्या व्यवसायासाठी अगर आमच्या घरामध्ये किंवा आमच्या ऑफिसमध्ये जर पैसे, त्याच्यामध्ये चूक काय आहे? मला मुळात चूक कळली नाही आहे. म्हणून उगाच भारतीय जनता पक्ष असं बोलून आमच्या पक्षाची बदनामी कोणी करू नये. मग प्रत्येकाचे कोणाचे क्रशर आहेत, कोणाचे व्यवसाय आहेत, कोणाचे हॉटेल आहेत, मग तेव्हा तेव्हा अगर त्यांनी व्यवसायासाठी अगर काही कॅश तिथे ठेवली तर आता त्याची चौकशी, सखोल चौकशी, निपक्ष चौकशी मी तुम्हाला सांगतो. कारण जो नियम आम्हाला लागतो तो नियम उद्या सगळ्यांना लागणार. हे वाक्य सगळ्यांनी नोंद करून ठेवावं. हमाम में सब नंगे होते, म्हणून निवडणूक आयोग, पोलीस खातं सखोल चौकशी, निपक्ष चौकशी करेल आणि जे काय दोषी आहे त्याला कारवाई आम्ही निश्चित पद्धतीने करणार.
यामध्ये साहेब अ, Nilesh Rane असे म्हणतायत अ, की रवींद्र चव्हाण ज्या ज्यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येतात त्या त्यावेळी असे प्रकार घडत असतात.
असं आहे, तो राजकीय आरोप आहे. प्रदेश अध्यक्ष आहेत, आज ते कुठे बुलढाणामध्ये आहेत, आज ते जळगावमध्ये आहेत, हां, काल ते सी एम साहेबांबरोबर बदलापूरमध्ये होते. प्रदेश अध्यक्ष असल्यामुळे प्र महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात जाणं हे त्यांचं काम आहे. म्हणून तो राजकीय आरोप आहे, त्याला राजकीय चष्म्याने आपण पाहिलं पाहिजे. कोण कुठे जात असतील. हां, आता आम्ही उदय सामंतांबद्दल बोललो तर.
आता नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे सगळं घडत असल्याचं Nilesh Rane यांचं म्हणणं आहे, पण यात भाजपलाच त्यांनी मोठ्या प्रमाणात टार्गेटवर घेतलंय. आता हा संघर्ष का निर्माण झालाय यावर जेव्हा आम्ही अजून माहिती काढण्याचा प्रयत्न केला तेव्हा याच विषयावर आमच्या समोर अजून काही वेगवेगळ्या घटना आणि बातम्या समोर आल्या. पहिली बातमी तर अशी होती की सिंधुदुर्ग जिल्ह्यात नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीत जागा वाटप आणि नगराध्यक्ष पदाच्या मुद्द्यावरून एकमत झालेलं नाहीये.
त्यामुळे हा वाद विकोपाला गेला असून स्थानिकच्या निवडणुकीत भाजप शिवसेना आमने सामने आलेली आहे. सरकारनामाच्या बातमीनुसार Malvan नगर परिषद निवडणुकीमध्ये देखील मोठी चुरस पाहायला मिळत असून येथे ठाकरेंच्या शिवसेनेला शिंदेच्या शिवसेनेचे आमदार Nilesh Rane यांच्याकडून बूस्ट मिळत आहे. Nilesh Rane यांनी भाजप नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शिल्पा खोत यांचे जात प्रमाणपत्र खोटे असल्याचा आरोप करत खळबळ उडवून दिली होती. याचे काही पुरावेही त्यांनी पत्रकार परिषदेत सादर केले होते. त्यांनी याबाबत आरोप करताना Nilesh Rane यांनी म्हटलं की शिल्पा खोत यांच्या पतीने हे सर्व कांड केलं आहे, तसेच आपल्याला भाजपच्या कोणत्याही नेत्यावर किंवा पदाधिकाऱ्यावर टीका करायची नाहीये असे म्हणत या प्रकरणी शिल्पा खोत यांनीच जनतेची दिशाभूल थांबवावी आणि त्यांनी या सगळ्याची माफी मागावी असे Nilesh Rane म्हणतात. म्हणजे त्यांना हे सांगून द्यायचं होतं की भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचं यात काहीही घेणं देणं नाहीये, हे सगळं ते स्वतः करतायत शिल्पा खोत. आता तुम्हीच सांगा, या जिल्ह्यात भाजपचे वरिष्ठ नेते कोण आहेत? एक तर रवींद्र चव्हाण आणि दुसरे आहेत Nilesh Rane यांचे वडील नारायण राणे आणि स्वतः भाऊ Nitesh Rane. मग आता आपल्याच कुटुंबावर नाव टाकता येणार नाही म्हणून Nilesh Rane यांनी असं वक्तव्य केलं का? ही देखील राजकीय वर्तुळात एक चर्चा सुरू आहे. बरं, विषय इथवरच थांबत नाही. या अगोदर Nilesh Rane आणि Nitesh Rane यांच्यात वाद असल्याच्या बातम्या समोर आल्या होत्या आणि हा वाद कणकवलीमध्ये एक शहर विकास आघाडी स्थापन झाली असल्याने सुरू झाल्याचे माध्यमे सांगतायत की या परिसरामध्ये एक शहर विकास आघाडी स्थापन झाली आहे म्हणून हा वाद सुरू झालाय. म्हणजे या शहर विकास आघाडीत चक्क शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना ठाकरे गट एकत्र आल्याचे सांगितलं जात आहे. तर शहर विकास आघाडीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटही सामील झाला असल्याची माहिती आहे. त्यामुळे कणकवलीत भाजप विरुद्ध शहर विकास आघाडी अशी लढत होत असल्याचं सांगितलं जात आहे. यात देखील राणे कुटुंब यांचं रवींद्र चव्हाण यांच्याशी वैर असल्याचं राजकारणात चर्चा सुरू आहे आणि त्याचे पडसाद देखील हे असे उमटतायत. आणि म्हणूनच Nilesh Rane यांनी जे स्टिंग ऑपरेशन करून रवींद्र चव्हाण यांच्यावर निशाणा साधलाय तो देखील गंभीर असल्याचं म्हटलं जात आहे आणि याच सगळ्या पार्श्वभूमीवरती हे सगळं सुरू असल्याचं म्हटलं जात आहे. पण तुम्हाला काय वाटतं, Shinde Sena विरुद्ध भाजप आणि दोन भावांचा संघर्ष फक्त निवडणुकीपुरता आहे का? आतून सगळे एक असले तरी फक्त मतदारांना दाखवण्यापुरतं हे सगळं सुरू आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.